नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण आहोत विरारला. आणि आता रिक्षाची परमिट चालू असल्यामुळं अं, जरा सर्वसामान्य लोकांना कामधंद्याचा मार्ग अं, चालू झालेला आहे की आता कुठला कामधंदा राहिलेला नाही, सरकारची नोकरी राहिलेली नाही, बेकारांची संख्या वाढत आहे. तर आता इथली पालघर जिल्ह्यातील सुद्धा सर्वजण आता नवीन नवीन गाड्या घेत आहेत, आणखीन आपल्या अं, बेकारीला आळा घालतायत. आणि प्रत्येकानं जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, आता काम नाही, सरकारच्या कुठं नोकऱ्या नाहीत, तर बाबांनो तुमच्याकडे लायसन बिल्ला आहे, लायसन बिल्ला नसला तरी लायसन बिल्ला काढा जावा आणि आर टी ओला गेलं की तुम्हाला ऑनलाईन पाचशे रुपये भरा, पोलीस रिपोर्ट घ्या आणि तुम्हाला ते परमिट मिळतं. आणि मुंबई महानगर क्षेत्रात कुठं बी मीटरनं व्यवसाय करा, पण कधी भाडी नाकारू नका आणि पॅसेंजरची काय हुज्जत घालू नका. हा एक बेकारी हटवण्याचा हा मार्ग आहे रिक्षा म्हणजे असं. आणि आपणच एक पाळी चालवायची आहे, दुसऱ्या पाळीला ज्याच्याकडे लायसन बिल्ला आहे त्यालाच गाडी आपली भाड्यानं एक पाळी देऊ शकता, दुसऱ्याला मात्र परमिट कुणाला देता येत नाही. जर तुम्ही दुसऱ्याचं परमिट घेतलं तरी बी तो तुमचा गुन्हा आहे. तर अजून काही रिक्षाची परमिट बंद झालेली नाहीत, पण होतील लवकर. पण आता थोडे दिवस राहिलेले आहेत. तर प्रत्येकानं ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी आर टी ओला जायचं आणि आपली रिक्षाची परमिट काढायची आणि आपला स्वयंरोजगार हा चालू करायचा. आता कामधंदा कुठला राहिलेला नाही आणि एवढंच आता साधन राहिले. नाहीतर मग आता मग नुसतं मराठी मराठी म्हणायचं, भैयाजी भैयाजी म्हणायचं आणि मग मराठी पोरांनी कुठं जायचं? तर बाबा आता मराठी पोरांनी सुद्धा लाजायचं नाही, नोकऱ्या नाहीत, काही नाहीत, काढा जावा लायसन बिल्ल काढा जावा, आर टी ओला जावा, रिक्षाचं परमिट घ्या आणि टनाटन आपला स्वयंरोजगार चालू करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.